सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये. अहो, हा रायगड जिल्हा आहे ना हो. हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे.
या राज ठाकरेंच्या भाषणानंतर मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले. मनसैनिकांनी पनवेलमधल्या एका बारवर मोर्चा वळवला आणि तिथल्या बारची तोडफोड केली. नाईट रायडर या नावाच्या लेडीज सर्व्हिस बारची मनसैनिकांनी तोडफोड केली आहे. रात्री 12च्या सुमारास ही तोडफोड करण्यात आली. राज ठाकरे शनिवारी रायगड जिल्ह्यात होते. शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याला राज ठाकरेंनी हजेरी लावली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यात अवैध डान्सबार कसे चालतात असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला.
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो, हा रायगड जिल्हा आहे ना हो. हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.
त्यानंतर आक्रमक झालेल्या मनसैनिकांनी बारची तोडफोड केली. गेल्या अनेक वर्षांपासून पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात अवैधरित्या डान्सबार सुरू आहेत. या डान्सबारवर कारवाई केली जात नाही. यामुळे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आता राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून या प्रश्नावर आवाज उठवल्यानंतर मनसैनिकांनी आंदोलन केलंय.